50% घट होण्याची शक्यता आहे. कापूस पिकात यंदा मोठ्या प्रमाणात घट निर्माण झाल्यामुळे शेतकरी चिंतेत सापडलाय. 10-15 दिवसांपूर्वी झालेल्या पावसामुळे येणाऱ्या उत्पन्नात 50% घट होणार असल्याची शक्यता आहे.
गेल्या 10 दिवसापूर्वी dhule जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे कापूस पिकाचा मोठ्या प्रमाणात घट निर्माण झाली आणि यामुळे आता कापूस उत्पादक शेतकरी चिंतेत सापडलेले आहेत, कारण की शेतातला कापूस हा निम्म्यावर पोहोचलेला आहे आणि दुसऱ्याकडं कापसाला योग्य भाव मिळत नाही. आता जर आपण बघितलं तर सध्याची परिस्थिती ही 4 ते 5 हजार रुपये क्विंटल कापूस हा विक्री होतोय. एकीकडं कापसाच्या वेचणीसाठी मजूर लागतात आणि त्या मजुरांना लागणारा जो खर्च आहे तो जास्त आहे, कापसाला लागणारा खर्च जास्त आहे आणि कापसाला येणारं उत्पन्न हे मात्र कमी आहे आणि यामुळे आता शेतकरी कुठेतरी संकटात आपल्याला बघायला मिळतंय. आपण जर बघितलं तर आपण ज्या क्षेत्रात उभे आहोत या ठिकाणी कमीत कमी 10 ते 15 मजूर हे कापूस वेचणीचं काम करताय आणि या मजुरांचा जो रोज आहे तो रोज देखील निघणार नसल्याचे येथील शेतकऱ्यांकडून सांगण्यात येते. त्याचं कारण असं आहे की मजुरी वाढलेली आहे, खर्च वाढलेला आहे, मात्र या कापसाला सध्या तरी 4 ते 5 हजार भाव भेटतोय आणि यामुळं आता शेतकऱ्यांकडे शासनानं बघावं, कापसाला योग्य दर मिळवून द्यावा अशी अपेक्षा येथील शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. अमोल राजपूत, Pudhari News, dhule.
एक कापूस आहे सरासरी आम्हाला 70 ते 80% उत्पन्न यायचं, पण आता सरासरी आम्हाला फक्त 35 ते 40% उत्पन्न हे राहिलेलं आहे आणि कापसाला भाव सुद्धा नाही आहे. आता हे 10-12 दिवसामध्ये इतकं प्रचंड पाणी पडलं आमच्याकडे, मुसळधार पाणी पडलं. या मुसळधारमुळे पुरा कापसाचं जे येणार होतं कापूस आम्हाला 70-80% उत्पन्न, त्याच्यामधून बी आम्हाला 30-35% उत्पन्नावर आलेलो आहे आम्ही. हे बघा सगळे बोंडे पूर्ण सोडून गेलेले आहे आणि आता कापसाला भाव सुद्धा नाही. कापूस सुद्धा 4 आणि 5 रुपये मागतायत, कारण की आमच्या वेचणीचा दाम सुद्धा निघत नाही, आम्हाला घरून पैसे टाकावं लागतंय. इतकी जबरदस्त परिस्थिती झालेली आहे.